मी डॉक्टर माधुरी सागर कलवले. आदरणीय व्यासपीठ व इथं जमलेल्या सर्व बंधू भगिनी, आज मी महिला आरोग्य या विषयावर बोलणार आहे. प्रथमतः मला काही प्रश्न विचारायचे आहेत तुम्हाला की महिला आरोग्य यामध्ये तुम्हाला काय वाटतं की काय बोलायला हवं? कोणी सांगू शकतंय? गायनॅक एक मुद्दा. दुसरं, महिलांकडून येऊ द्या काहीतरी. महिलांना काय वाटतं, त्या किती लक्ष देतात महिला आरोग्याकडे, असा माझा प्रश्न आहे. आहार आणि विहार, बरोबर. अजून काही? बरं असो. महिला आरोग्य दिन पण साजरा होतो हे मला स्वतःला जेव्हा मला टॉपिक मिळाला की मला महिला आरोग्यावर बोलायचं तेव्हा मला कळलं. ह्यावरून असं लक्षात येतं की आपण किती जागरूक आहोत. मी म्हणत नाही मी खूपच जागरूक आहे असं, कारण मलाच तो दिवस तेव्हा कळला तीन चार दिवसापूर्वी की अठ्ठावीस मे हा दिवस महिला आरोग्य दिन म्हणून साजरा होतो आणि जागतिक पातळीवर मे महिना हा महिला आरोग्य द महिना म्हणून साजरा होतो. ह्या दोन गोष्टी मला कळल्या नव्याने. तर हा आपण दिवस लक्षात ठेवावा आणि इथून पुढे साजरा करावा व स्वतःचं आरोग्य जपावं, हा त्यामागचा सांगण्याचा उद्देश. महिला आरोग्य दिन साजराच एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून केला जातो असं इतिहासात म्हणा, प विविध वृत्तपत्रामध्ये आलेले आर्टिकल्स म्हणा, यामध्ये सांगितलं जातं. पण हा दिवसच अजून महिलांना माहीत नाही. असो जर माहीत झालं आहे तर आपण इथून पुढे साजरा करू व आरोग्य जपू. दुसरं असं की महिला त्यांच्या जबाबदाऱ्या, आपलं स्वतःचं कुटुंब, कुटुंबामधील सदस्यांचं आरोग्य यामध्ये स्वतःच्या आरोग्याकडे खूप दुर्लक्ष करतात. आता आरोग्याकडे लक्ष द्यायला सुरुवात कधी करावी हा महत्त्वाचा मुद्दा. एक मुलगी जन्माला येते तर तिचं आरोग्य सकस राहावं हा तिच्या पालकांनी लक्षात घेण्याचा विषय की मुलगी जन्म घेते तेव्हा तिला खूप जबाबदाऱ्या पुढील आयुष्यात पार पाडायच्यात, तर ती जन्माला आली तेव्हापासूनच तिच्या आहाराकडे लक्ष द्या, तिला आपल्याला कोणत्या मुद्द्यांवर प्रशिक्षण द्यायचं आहे ह्याकडे लक्ष द्या, हे खूप महत्त्वाचं. आता सुरुवात कुठून करायची? तर अकरा ते तेरावी तेरा वर्षाची मुलगी झाली की तिला पहिली मासिक पाळी येते, तिथून खरं आयुष्य चालू होतं मुलीचं आणि मग पालकांनी व मुलींनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला हवं. त्यानंतर उद्भवणारे प्रश्न कसे, त्या मासिक पाळीच्या दरम्यान होणाऱ्या वेदना, त्या काळामध्ये काय करायला हवं, त्या मुलीला त्या काळामध्ये तेवढा आराम मिळायलाच हवा ह्याची काळजी पालकांनी घ्यायला हवी. त्या काळामध्ये मुलींनी काय काळजी घ्यायची, काय हायजीन पाळायला हवं ह्याचं प्रशिक्षण देण्याचं काम म्हणजे पालकांचं. पालकांनी हे करायलाच हवं की हायजीन कसं जपायचं.
काही ठिकाणी कसं होतं की आपण हा मुद्दाच गृहीत धरत नाही. मुलीला मासिक पाळी आली म्हणजे तिला आपण पिंजऱ्यात ठेवायला हवं, कुणाला सांगायला नको, ह्या गोष्टी प्रकर्षाने घडतात. म्हणजे खेड्यापाड्यामध्ये तो खूप होतं. म्हणजे ते असं मानलं जातं की आता हा काळ खूप वाईट असतो स्वतःसाठी, हा काळ समाज मान्य करत नाही, तू ह्याला हात लावू नको, तू त्याला हात लावू नको. तर ह्या गोष्टी कुठेतरी बंद व्हायला हव्या. ही शरीरामध्ये, मुलीच्या शरीरामध्ये घडणारी नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्याच दृष्टीने पुरुषांनी आणि महिलांनी त्या गोष्टीकडे बघायला हवं. आणि एकदा हा काळ चालू झाला की तिच्या आहाराकडे लक्ष द्यायला हवं, कारण ह्या काळामध्ये होणारा रक्तस्राव तिच्या रक्तातील हिमोग्लोबिन कमी होण्यासाठी कारणीभूत ठरतो. मग तिच्या पुढील आयुष्यात आणखीन समस्या उद्भवतात. त्याच्यामुळे तिच्या शरीरामध्ये, रक्तामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण व्यवस्थित राहावं यासाठी आपल्याला काळजी घ्यावी लागते, कारण हा होणारा दर महिन्याचा त्रास. तिथून पुढे काय होतं तर आता मुलीचं लग्न करा, अकरा तेरा वर्षाला हे घडलं, आता एज बार अठरा आणलंय म्हणून ठीक आहे, पण झालं अकरा तेरा वर्षाला मुलगी शहाणी झाली की आता आपण लग्न करू, असं आधी होतं. पण ठीक आहे, शासनाने आता अठरा वर्ष केलं म्हणून आपण निदान मुलीचं लग्न अठरा वर्षानंतर तरी लावतो. पण खरंच लग्न लावताना आपण या गोष्टी लक्षात घेतो का की तिचं शरीर कसं आहे, तिच्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन किती आहे, बाकी तिचं शारीरिक तिला काही आजार आहेत का, ह्या गोष्टी आपण काहीच बघत नाही, अजूनही नाही असं मला म्हणायचं आहे. कोणी दुमत करत असेल तर आपण तेही पाहू, पण या गोष्टीकडे कोणी लक्षच देत नाही. फक्त मुलीला बघायला येणार, तिचं लग्न लावणार, मग पुढे बघू आपण. लग्न लावलं की तिच्या मागे चालू होतं की आता लग्न झालंय तुझं, आता वर्षभरात पाळणा हललाच पाहिजे. पण तो पाळणा हलवायचा बरोबर आहे, पण आपण ती काळजी घेतली का, बघितलं का ती शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे का, नवीन घरात गेली आहे तर ती त्या तिच्या सासू सासरे, नणंद असेल, दीर असेल, त्यांच्यामध्ये रुळली का, ह्याचा विचार कोणीही करत नाही. पण हा विचार झाला पाहिजे. जर झाला तर आपण तिचं मानसिक आरोग्य जपू शकतो. कारण जर आपण तिला फोर्स करत राहिलो की नाही झालंच पाहिजे, तर ती मानसिक दडपणाखाली जाते. आणि हाही मुद्दा कुठेतरी कारणीभूत ठरतो की जी इन्फर्टिलिटी आपण म्हणतोय, वंध्यत्व जे यायला लागले मुलींमध्ये, तर यासाठी हाही मुद्दा कारणीभूत तेवढाच आहे. दुसरं, आम्ही वैद्यकीय सल्ला असा देतो की विसाव्या ते तिसाव्या वर्षापर्यंत मूल व्हायला हवं. जर समजा तिशीच्या पुढे तुम्ही गेलात तर मूल होण्यासाठी कठीण जातं. पण आजकाल अशी फॅशन आहे की लग्न झालं मग आपण दोन तीन वर्ष राहू तसेच, मग आपण प्रयत्न करू.
मग त्यामध्ये विविध प्रकारच्या गोळ्या घेतल्या जातात. आता ह्या गोळ्या नक्की शरीरावर परिणाम काय करतात? ह्या गोळ्यांमुळे असं होतं की स्त्री बीजकोशातील जी अंडी फुटायला पाहिजेत आणि ओहम तयार व्हायला पाहिजे तो होतच नाही. मग ती अंडी जशाला तशीच राहायला लागतात आणि त्याच्या परिणामस्वरूपी गाठी व्हायला लागतात स्त्री बीजकोशामध्ये. आणि ह्या गाठी एकदा तयार झाल्या की वंध्यत्व यायला चालू होतं. आधी वंध्यत्वाची समस्या तिशीच्या नंतर होती, पण आपलं राहणीमान, आपलं आरोग्य न जपणं, आरोग्याकडे दुर्लक्ष करणं ह्या कारणामुळे आता विसाव्या वर्षात पण ह्या समस्येला आपल्याला तोंड द्यावं लागते. आता हे झालं वीस ते तीस वर्ष. आता पस्तीसशी नंतर काय? पस्तीसशी नंतर काय होतं? हळूहळू शरीरातील कॅल्शियम कमी व्हायला लागतं, जे तुमच्या हाडाच्या बळकटीसाठी खूप महत्त्वाचं. प्रोटीन शरीरातील कमी व्हायला लागतं, जे तुमच्या स्नायूला बळ देतं. तर ह्या आहाराची आपण काळजी घ्यायला हवी. तर कशी घ्यायची? तर तो आहारात तुम्ही बदल करायला हवा. आपण काय म्हणतो, जाऊ दे आता तिशी झाली माझी, आता पस्तीशी पण ओलांडली तर दुखतातच गुडघे, सांधे तर दुखतातच, स्नायू पण दुखतातच, ह्यात काय एवढं? ह्याच्याकडे ना महिला म्हणून तुम्ही स्वतः लक्ष देता ना घरातील कोणी लक्ष देतं, हे तर होतच ग, असं पण ऐकायला मिळतं आपल्याला. तुझ्या सासूचं होतच होतं, तुझ्या आईचं होतच होतं, तर तुझं होतंय तर काय नवीन त्यात. तर असं न म्हणता आपण जर काळजी घेतली तर ते खूप बरं पडतं. हे झालं पस्तीशीतलं. परत महिलांची चाळीशी येते. चाळीशीमध्ये आता पाळी जाणार तुमची की मग ते बदल व्हायला चालू होतात. शरीरामधील रक्तस्रावच वाढणे, मग परत महिन्यातून दोन वेळा पाळी येणे. तर अशा बाबी तुम्ही घरातच निस्तरण्याचा विचार नका करू, तेव्हा तुम्ही वैद्यकीय सल्ला घ्यायलाच हवा. कारण शरीरामध्ये रक्तस्राव होणं ही काय नॉर्मल गोष्ट नाही, हे प्रत्येकालाच जाणीव आहे. पण आता आपण काही गोष्टी ऐकून असतो, असं होतं, पण असं होतं होतं म्हणून काही महिलांनी त्यांचा जीव पण गमावलाय. तर आपण हेच नको करायला पुढे. आपल्याला आढळून आल्या गोष्टी की आपण वैद्यकीय सल्ला घ्यायलाच हवा असं मी म्हणेन. दुसरी गोष्ट, चाळीशी नंतर काही बदल शरीरात व्हायला लागतात. जसं की ग्रंथी असतात, त्या हार्मोन सिक्रेट करतात आपल्या शरीरामध्ये, आणि त्या हार्मोन्सचा खूप महत्त्व आहे महिलेच्या शरीरामध्ये. महिलेत होणारे बदल, महिलेचं आजारपण, ह्या सगळ्या गोष्टीला तेच कारणीभूत ठरतात. त्याच्यामुळे चाळीशी पंचेचाळीशी नंतर स्तनाचा कॅन्सर, परत योनिमार्गाचा कॅन्सर होतो. तर तो टाळता कसा येईल? अजून आपल्याकडे एवढं प्रमाण नाही आहे, पण जागतिक पातळीवर आहे. तर मग तो टाळायचा कसा? तर आपण पॅप्समियर म्हणून एक टेस्ट येते, ती आपण करू शकतो. दर दोन ते तीन वर्षाला ती टेस्ट आपण करायची. स्तनाचा कॅन्सर टाळायचा आहे तर मॅमोग्राम म्हणजे स्तनाची एक सोनोग्राफी येते, ती आपण दर दोन ते तीन वर्षाला करू शकतो आणि त्याच्यानी टाळता येतं. आता ह्या तपासण्यांचा खर्च किती? तर ह्या तपासण्या सरकारी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये मोफत होतात.
त्याच्यामुळे त्याचाही खर्च काही नाही आहे. फक्त तुम्ही तुम्हाला स्वतःला जाणीव व्हायला हवी आहे का आता माझं वय झालं आहे तर ह्या समस्या मला उद्भवू शकतात, तर त्याची काळजी म्हणून मी जायला हवं. फक्त तुम्ही यावं, त्याच्यानंतर तपा तुमच्या तपासण्या होणार, अशी पद्धत आहे. मग आता या तपासण्या थांबवायच्या कशी? आता मी चाळीशी नंतर काय दर दरवर्षाला करत बसू का? तर नाही, तसं पण काही नाही. समजा तुमचे सात रिपोर्ट निगेटिव्ह आले तर तुमचा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के धोका टळला, तुम्हाला भविष्यात होणार नाही, असं आहे. दुसरी काळजी काय घ्यायची, समजा एकदा तुमचं व आता पंचेचाळीस तुम्ही झालात, पंचेचाळीस पंचावन्न तुम्ही झालात तर तुम्ही शरीराला बळकटी येणारं आहार घ्या. आता महिलांना स्वतःला सक्षम कसं करायचं तर त्यासाठीची त्रिसूत्री, एक तर तुम्ही आहार व्यवस्थित घ्या, तुम्ही चांगल्या सवयी बाळगा, योग आणि वैद्यकीय सल्ला तुम्ही वेळेवर घ्या. आता आहारात काय घ्यायचं, तर समजा आता मला महागडं परवडत नाही, मला मार्केटमध्ये जाणं होत नाही, ठीक आहे, मान्य, प्रत्येक महिलेला बाहेर जाता येतं असंच नाही. त्या आहारात तुम्ही साध्या साध्या गोष्टी घ्या, ते जो तुमच्या शरीराला खूप महत्त्वाचे आहेत. जसं की शेंगदाणे आहेत, ते रोज असतातच घरी, गूळ आपल्या घरी असतोच. तर आता सकाळी सुरुवात कशी करायची दिवसात, तर सकाळी उठल्या उठल्या आपल्यासोबत पेशी पण जाग्या होतात, तर त्या पेशींना असं असतं की त्यांना पण भूक लागली आहे, तर मग मला पण खायला द्या, मग मी तुमच्यासोबत कामाला लागते, असं त्या पेशींचं म्हणणं असतं जे आपण ऐकत नाही. आपलं काय होतं, माझी कामं झाली पाहिजेत मग मी खाते, असं न करता सकाळी उठल्या उठल्या तुम्ही पेशींची गरज भागवा, पेशींची भूक भागवा. तुम्हाला भूक लागेल तर आपण नंतर बघू, काम केल्यानंतर तर तुम्हाला भूक लागणार आहे हे साहजिक आहे. मग पेशींची भूक सकाळची भागवायची कशी, तर तुम्ही एक ग्लास दूध घ्या. आता खूप लोकांना दूध आवडतच नाही, मग त्या जागी काय खायचं, मग तुम्ही शेंगदाणे खा, शेंगदाण्यामध्ये तुम्हाला प्रथिने पण मिळतात, तुमचं हिमोग्लोबिनचं प्रमाण पण वाढतं. तुम्ही ड्रायफ्रूट्स खा, जर तुम्हाला काजू बदाम मनुके खजूर जर तुम्ही खाऊ शकत असाल तर तुम्ही ते खा, म्हणजे एकदा तुमची पेशींची गरज भागली. आता नाश्ता काय करायचा, आता बऱ्याच घरामध्ये नाश्ता प्रकार नसतोच, मग त्याबद्दल आपण नकोच बोलायला, आपण डायरेक्ट जेवण करतो. मग आता जेवणामध्ये खायचं काय, तर जेवण कसं असं परिपूर्ण असावं, पंचपक्वान्न म्हणत नाही मी, परिपूर्ण. परिपूर्ण जेवणामध्ये काय येतं, तुम्ही एक पालेभाजी करा, भाकरी पोळी तुम्ही काय खात असाल ते एक, परत तुम्ही वरण भात, मग त्याच्यामध्ये डाळी जातात, डाळी शरीरामध्ये गेल्या म्हणजे ते स्नायूला बळकटी देतात, कारण त्याच्यात प्रथिने भरपूर प्रमाणात असतात. मग तुम्हाला जो दिवसामध्ये थकवा जाणवतो तो तुम्हाला जाणवणार नाही.
त्याच्यासोबत तुम्ही दही, ताक हे पण घेऊ शकता. त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, तर म्हणजे आजार पण छोटं मोठं येतं आपल्याला, जसं की सर्दीच होते वारंवार, खोकलाच होतोय, तर तो होत नाही. आता हे प्रत्येक घरामध्ये असतं, ह्याला नव्याने काही करायची गरज पडत नाही. दही ताक तर होतच, कारण दूध आपण सकाळी घेतोच, त्याच्यामुळे नवीन काय करायची गरज नाही. आता पाच सहा वाजता खूप थकवा वाटतो, आता चहा करून पिऊया. म्हणजे मी मी पण पिते, असं नाही की तुम्हीच पिता, अजून पिते मी, पण चहाच्या ऐवजी जर आपण थोडा बदल केला तर काय हरकत आहे. मग काय खायचं, परत तिथंच येतो फिरून आपण. सुकामेवा खा, एखादं फळ खा, जसं की सफरचंद आहे. आता सीझनल फ्रूट सगळ्यांच्या घरात जातात, जे हिवाळ्यात येतं ते हिवाळ्यातलं घरी घेऊन एखादं फळ तरी घेऊन जातोच आपण. मी म्हणत नाही चार फळं घ्या, मग ते एखादं फळ खा, काकडी गाजर खा, नाचणी घ्या तुम्ही, नाचणीचं सत्व करा, नाचणीचं पीठ करून आणा, तुम्ही सत्व करून प्या, ते भागतं त्याच्याने. मग आता संध्याकाळी खायचं काय? संध्याकाळी साधा आहार घ्या तुम्ही, एखादी पालेभाजी, <coughs> पोळी किंवा भाकरी. भात शक्यतो महिलांनी चाळीशी नंतर टाळायचा, रात्री खायचा, दुपारी तुम्ही खाऊ शकता, कारण वजन वाढत नाही. एकदा वजन वाढले की त्याच्या समस्या, वजन वाढले म्हणून गुडघेदुखी चालू होते, वजन वाढले म्हणून बसूट करायला त्रास होतो, मग वजन कमी करायला हवं. हा झाला आहार. आता चांगल्या सवयी काय? चांगल्या सवयी म्हणजे सकाळी लवकर उठा, परत वेळेच्या वेळेवर जेवण करा, चांगला सकस आहार घ्या, संध्याकाळचं जेवण सातच्या आधी आटोपून घ्या. आता हे होत नाही, हे फक्त जैन लोक करतात. आपण त्यांना हसतो, पण तुम्हीच हसता असं नाही, आम्ही हसायचो आमच्या हॉस्टेलवर असताना, कारण जैनाची रूममेट होती माझी. मग मलाही असं वाटायचं सातच्या आधी कोण खातं, मग नंतर भूक लागल्यावर काय करायचं, हा मोठा प्रश्न. सात वाजता जेवलो आणि मग नंतर सगळेच उठून बसतील ना बारा वाजता, भूक लागली दे काहीतरी. <coughs> तेव्हा तुम्ही गुळ शेंगदाण्याचे लाडू वगैरे ठेवा घरी, ते तुम्ही खाऊ शकता भूक लागली तर. ही एक सवय आपण करायला हवी. सात वाजताच मी म्हणत नाही, एक आठ वाजता तरी जेवा, कारण तुमच्या जेवणानंतर एक दोन तीन तास तरी तुम्ही जागे हवेत. जेवण केलं की झोपायचं नाही, त्यामुळे परत वजन वाढणार. वजन वाढते, ज्यांना पित्ताशयाचा त्रास आहे ते पित्त व्हायला चालू होतं, त्याच्यामुळे लवकर आहार घ्यायचा. मसालेदार पदार्थ खायचे नाही संध्याकाळी शक्यतोवर. पालेभाजी खाल्ली तर त्याचा प्रश्नच येत नाही, कारण त्याच्यात मसाला कुणीच घालत नाही, बरोबर. ही झाली चांगली सवय. आता तिसरं, समजा आता घडलंच आहे आपल्यासोबत की काही आजार मला उद्भवलाच आहे, आता काय करायचं, तर त्यासाठी थोडा व्यायाम तुम्ही करायला हवा. व्यायाम किती वेळ करायचा? अर्धाच तास करायचा. आता काही बायकांचं म्हणणं काय असतं, मी दिवसभर काम करते, मला मग व्यायामाची काय गरज.
सगळं मीच करते ना घरी, सकाळचं झाडून मीच काढते, स्वयंपाक मीच करते, मुलाबाळांच्या मागे पण मीच पळते. तो तो व्यायाम नाही. तुम्ही ज्या करताय त्या कसरती. व्यायाम कधीचा चांगला, तुम्ही सकाळी करा उपाशी पोटी तो चांगला, कारण तुमच्या पेशीला ते जागं करतं, स्नायूला ते जागं करतं, ते खूप महत्त्वाचं. <coughs> ते तुम्ही करायलाच हवं. आता वेळ किती द्यायचा, मला तर बाई वेळच नसतो. ह्यांचा सकाळी सात वाजता डब्बा असतो, पोरांना सकाळी सात वाजताच जायचं असतं. मग ठीक आहे, सकाळी करू नका, दुपारी जेव्हा एक एक वाजता तुम्ही जेवत असेल तर चार तासाचा गॅप घ्या, एक पाच सहा वाजता करा, अर्धा तास तुम्ही करा. आता खूप सगळं आलं आहे आपल्याला, सोशल मीडिया तर खूप प्रगत. सोशल मीडियावर तुम्हाला व्यायाम मिळतात, तुम्हाला मेडिटेशन करायचं, ध्यानधारणा कशी करायची, प्राणायाम करायचं, सगळं मिळतं. मग मोबाईलवर आपण यूट्यूबवर व्हिडिओज बघत बसण्यापेक्षा आपण ते करू. अर्धा तास समोर लावून ठेवा, त्यानुसार करा, मग सगळंच भागतं त्यावर. तुमचे स्नायू क्र कार्यरत होता, तुम्हाला जाणवणारा थकवा कमी होतो, तुम्हाला जे आ आजार उद्भवलेत जसं की शुगरचं प्रमाण वाढायला लागले, माझं वजनच वाढायला लागले, कोलेस्ट्रॉलच वाढायला लागले शरीरामध्ये, बीपीच कधीतरी जास्त होतो, कधीतरी कमी होतो. ह्या सगळ्या गोष्टींवर उपाय म्हणजे तुमचा व्यायाम आणि तुमचं योग, एवढं मात्र तुम्ही करायला हवं. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित महिला आरोग्य ज्या विषयावर मला बोलायचं होतं ते आरोग्य तुम्हाला साधता येईल. आता मी संदेश घरी काय घेऊन जाऊ, आता मॅडमनी तर एवढं सांगितलं, एवढं तर माझ्या लक्षातही नाही. आपले साधं साधं घेऊन जायचं आहे. जास्त फोकस कशावर होता तर आपला आहार, की आपल्याला वेळेवर चांगलं गरम अन्न खायचे. दुसरी चांगली सवय म्हणजे रात्री आपल्याला लवकर झोपायचे, सकाळी आपल्याला लवकर उठायचे. ज्या प्र महिला करतातच, नव्याण्णव टक्के महिला इथल्या करतातच, त्यात काही मला बोलायचं नाही. म्हणजे तुम्ही उठत नाही असं तर मी म्हणणारच नाही, कारण मला स्वतःला माहीत आहे ते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्याची खूप कमतरता, व्यायाम आणि योग साधना ती आपल्याला करायलाच हवी, जर आपल्याला जर समस्या टाळायच्या असतील तर. हे जर सगळं आपण हा संदेश जर घरी घेऊन गेलो तर सक्षम स्त्रिया होतील ह्याच्यासाठी माझं काहीच दुमत नाही, त्यावर माझा ठाम विश्वास आहे. तर तो संदेश तुम्ही घरी घेऊन जावा अशी तुम्हा सगळ्यांना नम्र विनंती. दुसरं, बीसेफनी मला हा मला ही संधी दिली त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करते. धन्यवाद.